स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील पोलीस मुख्यालयातील शहीद स्मारकाचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते झाले आज लोकार्पण. धुळे व नंदुरबार जिल्ह्याला शौर्य आणि बलिदानाचा गौरवशाली वारसा आहे. धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयात उभारण्यात आलेले नूतन शहीद स्मारक त्यांच्या बलिदानाची कायम आठवण करून देईल, असे प्रतिपादन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी शहीद स्मारकाच्या लोकार्पण सोहळाप्रसंगी केले. दरम्यान, धुळे पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालयात उभारण्यात आलेल्या नूतन शहीद स्मारकाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आमदार काशीराम पावरा, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते मॅडम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक प्रभाकर शिंदे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, कार्यकारी अभियंता RR. Patil, police उपअधीक्षक राजकुमार उपासे, विश्वजित जाधव, प्रशांत मोराणकर आदी उपस्थित होते.
देशासाठी समर्पित भावनेने सर्वोच्च बलिदान देणारे, आपल्या आयुष्याचा त्याग करणारे आमचे सर्व वीर योद्धांना नतमस्तक होऊन अभिवादन करण्यासाठी, त्यांना स्मरण करण्यासाठी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने शहीद स्मारकचं लोकार्पण या धुळ्याच्या मुख्यालयामध्ये झालेलं आहे. धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, महाराष्ट्र खरं तर ही त्यागाची, बलिदानाची भूमी आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून ज्या ज्या वेळेस देशाला गरज पडली, भारत मातेला गरज पडली, या खानदेशाच्या मातीतला सुपुत्र हा धावून आपल्या मातेसाठी समर्पित भावनेने लढण्याची भूमिका घेणारा या धुळे नंदुरबार जिल्ह्याचा वारसा आहे. आज देखील एकरभर शेत जरी असलं तरी धुळे तालुका असेल, धुळे जिल्हा असेल, शिंदखेडा तालुका असेल, इथून हजारो मुलं, हजारो युवक, हजारो मुली या पोलीसमध्ये, BSFमध्ये, आर्मीमध्ये, या मिलिटरी आणि पॅरामिलिटरीमध्ये अनेक ठिकाणी काम करणार.